Nashik Loksabha मतदारसंघात महायुतीत निर्माण झालेला तिढा आज अखेर सुटलाय. Nashik Loksabha मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेनेचे विद्यमान खासदार hemant godse यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून महायुतीच्या जागा वाटपात नाशिकची जागा कोणाला मिळणार याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. मात्र आज hemant godse यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. नाशिकच्या जागेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे छगन भुजबळ हे इच्छुक होते, तर शिवसेनेकडून hemant godse इच्छुक होते. छगन भुजबळ यांना उमेदवारी देणं जवळपास निश्चित झालं होतं, कारण छगन भुजबळ हे राज्यस्तरीय नेते असल्याने स्थानिक पातळीवर त्यांना विरोध होणं अशक्य होतं. मात्र hemant godse हे भुजबळांना भारी पडले असून त्यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. hemant godse हे भुजबळांना कसे वरचढ ठरले, पडद्यामागे नेमकं काय घडलं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. 2009 मध्ये hemant godse यांनी मनसेकडून पहिल्यांदाच राष्ट्रवादीचे उमेदवार समीर भुजबळ यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यात समीर भुजबळ यांचा विजय झाला होता आणि hemant godse यांचा पराभव झाला होता. त्यानंतर 2014 आणि 2019 मध्ये hemant godse सलग दोनदा निवडून आले होते. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी छगन भुजबळ यांचा पराभव केला होता, तर 2019 मध्ये त्यांनी माजी खासदार समीर भुजबळ यांचा पराभव केला होता. समीर भुजबळ यांचा त्यांनी तब्बल 2.5 लाख मतांनी पराभव केला होता. गोडसेंचा मतदारसंघात दांडगा जनसंपर्क आहे. शांत, संयमी आणि अडीअडचणीला धावून येणारे लोकप्रतिनिधी म्हणून hemant गोडसेंची ओळख आहे. एखादा नगरसेवक जसा जनतेची कामं करण्यासाठी तत्पर असतो, तसं hemant godse मतदारांना सतत उपलब्ध असतात. गेल्या 10 वर्षात hemant गोडसेंनी आपलं प्रचंड नेटवर्क उभं केलंय. शिवसेनेनं Nashik Loksabha मतदारसंघात 1200 ते 1300 बूथ आहेत, तिथं गोडसेंची यंत्रणा सक्रिय आहे. नेमकं याच बाबतीत छगन भुजबळ कमी पडतात. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे जातीय समीकरण. नाशिक हा मराठा बहुल मतदारसंघ आहे. 20 लाखांमध्ये 8 ते 9 लाख मतदार हे मराठा मतदार आहे, म्हणजे 45% मराठा समाज Nashik Loksabha मतदारसंघात आहे. तर ओबीसी समाज हा 2 ते 3 लाख इतका आहे. जरांगे यांच्या आंदोलनानंतर भुजबळांनी मराठ्यांना विरोध केल्यानं नाशिकमध्ये भुजबळांना विरोध होत होता. मराठ्यांचा भुजबळांना होत असलेला विरोध पाहता अजित पवार गटाच्या काही नेत्यांनी छगन भुजबळांना उमेदवारी देऊ नका अशी भूमिका घेतली होती. एकूणच काय तर मराठा समाजामध्ये असलेली भुजबळांविषयीची नाराजी, गोडसेंचा जनसंपर्क आणि निवडून येण्याची शक्यता पाहता छगन भुजबळांचा पत्ता कट करून hemant गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली. Nashik Loksabha मतदारसंघातून भारतीय जनता पक्षानं गेले वर्षभर अनेक इच्छुकांना मधाचं बोट लावून तयारी करण्यास सांगितलं होतं. यात प्रामुख्यानं मतदारसंघ समन्वयक केदा आहेर, माजी नगरसेवक दिनकर पाटील यांचा समावेश होता. भारतीय जनता पक्ष निवडणुकीची तयारी करत असताना सातत्यानं आपल्या सहकारी पक्षांना हिणवत होता. शिंदे गटाला हिणवण्याचं काम भाजपाचे इच्छुक अतिशय जोमानं करीत होते. भाजपाच्या सगळ्या इच्छुकांनी हॅट्रिकच्या तयारीत असलेल्या खासदार hemant godse यांना काहीच विकास केला नाही अशा प्रकारचे आरोप केले होते. ते अगदी कालपर्यंत सुरू होते. या सगळ्या स्थितीत आज hemant godse यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. या उमेदवारीचा गोडसे यांना आनंद होण्यापेक्षा याचसाठी केला होता अट्टाहास असं म्हणायची वेळ न येऊ. भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते गेली वर्षभर निवडणुकीसाठी परिश्रम घेत होते, त्यामुळे त्यांनाही ही जागा सहकारी पक्षाला सोडणं त्रासदायक होतं. त्यामुळे भाजपानं शेवटच्या टप्प्यात अतिशय आक्रमक भूमिका घेत नाशिकचा मतदारसंघ भाजपाला सोडावा असा प्रयत्न केले. त्यामुळे महायुतीमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली. यावेळी खरे तर खासदार गोडसे यांनी प्रचार देखील सुरू केला होता. त्यामुळे शिंदे गटाच्या मार्गात शेवटच्या क्षणी राजकीय अडथळे निर्माण झाले. नाशिकमधून hemant godseंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, दिंडोरीचे उमेदवार आणि नाशिकचे उमेदवार गोडसे यांचा अर्ज भरण्याचा कार्यक्रम उद्या होणार असून फडणवीस आणि अन्य नेते देखील या रॅलीमध्ये सहभागी होऊ शकतील असं भुजबळ म्हणाले. उद्यापासून गोडसेंच्या प्रचाराला सुरुवात होईल असंही भुजबळ यांनी स्पष्ट केलं. hemant godse हे गेल्या 10 वर्षापासून खासदार असून संपूर्ण नाशिक शहर त्यांना ओळखतं, त्यामुळे त्यांचा प्रचार करणं सोपं जाणार आहे. दरम्यान ठाकरे गटानं RajabhauWaje यांना उमेदवारी दिली आहे. वाजे हे एकनिष्ठ शिवसैनिक आणि सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. 2014 मध्ये ते शिवसेनेच्या तिकिटावर सिन्नरमधून निवडून आले होते. त्यांनाही मानणारा मोठा वर्ग Nashik Loksabha मतदारसंघात आहे. त्यामुळे Nashik Loksabha मतदारसंघात विजयाचा गुलाल कोण उधळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी bol re bhava या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.